अहमदनगर मनपाचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. माय वोट माय राईट या संकल्पनेनुसार आज मी सोलापूर शहरात जाऊन लोकसभा निवडणुकीसाठी माझा मतदानाचा हक्क बजावलाय. प्रशासकीय जबाबदारी पार पाडत असतानाच राष्ट्रीय मूलभूत कर्तव्य पार पाडलं आणि पुन्हा प्रशासकीय जबाबदारीसाठी कर्तव्यावर हजर झालो. त्याप्रमाणेच सर्व नागरिकांनी देखील वेळात वेळ काढत आपला मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन अहमदनगर मनपाचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केलंय.
नमस्कार, मी डॉक्टर पंकज जावळे, आयुक्त अहमदनगर महानगरपालिका. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून शहरामध्ये विविध मतदान जनजागृतीचे कार्यक्रम आपण राबवत आहोत. माननीय जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार स्वीप मोहिमेअंतर्गत आपण शहरामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. यामध्ये दिव्यांग नागरिकांचा समावेश असणे, तृतीयपंथी नागरिकांचा समावेश असणे, एकल महिला, ज्येष्ठ नागरिक, विविध कार्यकारी संघटना यांचा समावेश आपण करून त्यांच्याशी आपण भेटी केलेल्या आहेत व त्यांच्याशी आपण बैठका देखील आयोजित केल्या आहेत. तसेच शहरामध्ये विविध ठिकाणी आपण जनजागृतीचे फलकही मोठ्या प्रमाणात लावले आहेत. तसेच शहरामध्ये प्रचार फेरी देखील आयोजित केलेली आहे. नजीकच्या काळामध्ये बाईक रॅली, सायकल रॅली व मॉर्निंग वॉकच्या माध्यमातून देखील आपण नागरिकांशी जनजागृती करत आहोत. त्याचप्रमाणे शहरामधील एकूण 12 मतदान केंद्र असे आहेत की ज्याच्यामध्ये 50%पेक्षा कमी मतदान झाले आहे. त्यासाठी अहमदनगर महानगरपालिकेने 3-3 कर्मचाऱ्यांचा एक गट तयार केला आहे व त्या गटाच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी भेटी देण्याचा कार्यक्रम देखील आपण सुरू केलेला आहे, जेणेकरून या जिल्ह्याचं माननीय जिल्हाधिकारी यांनी निश्चित केलं मिशन 75 हे जे टक्केवारी पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे, त्यासाठी अहमदनगर महानगरपालिका सतत कार्यरत आहे. व मी नागरिकांना असं आवाहन करू इच्छितो की लोकशाही मूल्याची जपवणूक करण्यासाठी लोकशाहीचा हा उत्सव आपण साजरा करत आहोत. या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे. 13 तारखेला सर्वांनी जरूर मतदान करावे व आपला बहुमूल्य असा वेळ या मतदानासारख्या बहुमूल्य कार्यासाठी व्यतीत करावा ही सर्वांना नम्र आवाहन.
सर, माझं पर्सनल क्वेश्चन is to you की जे पहिल्यांदा मतं देणार आहे किंवा पहिल्यांदा वोट करणार आहे त्यांना तुम्ही काय सांगाल तुमच्या थ्रू?
नऊ मतदारांच्या बाबतीत तर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, कारण आपल्या तारुण्याच्या उंबरठ्यावर आपण या राष्ट्राला, जे जगातील सर्वात तरुण राष्ट्र आहे, त्या तरुण राष्ट्राला आणखीनही उज्ज्वल भविष्य करण्यासाठी लोकशाहीचा हक्क, मतदानाचा हक्क हा 100% आपण बजावला पाहिजे व हे तरुण राष्ट्र कसं प्रगत राष्ट्र होईल, विकसित राष्ट्र होईल, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे.
माय वोट माय राईट या संकल्पनेच्या आधारातून मी आपणाला सर्वांना आवाहन करू इच्छितो की मी आज सकाळीच एक दिवसाची रजा टाकून सोलापूर शहरामध्ये मतदान करून आलेलो आहे. आपण देखील सर्वांनी आपले वेळेत वेळ काढून मतदान करावं असे मी आपणा सर्वांना आवाहन करतो. कारण एक दिवसाची मी पूर्ण वेळ रजा घेतली होती, परंतु सकाळी 12च्या पूर्वीच मी मतदान करून शहरामध्ये परत कर्तव्य रुजू झालेलं आहे. कारण कर्तव्य जितकं प्रशासकीय कर्तव्य किंवा इतर कर्तव्य करणं महत्त्वाचं आहे, तेवढंच राष्ट्रासाठी मतदानाचं कर्तव्य करणं देखील महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, मतदान हा आपला एक मूलभूत कर्तव्य आहे जे आपण पार पाडलं पाहिजे. धन्यवाद.
Bureau report, news today 24, Ahmednagar.